नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. जॉब अपडेट्समध्ये आज रेल्वे भरती अपडेटबाबत डिटेल आहे. तर भारतीय रेल म्हणजे इंडियन रेल्वेकडून 9000 पदांची भरती होणार आहे. 9000 व्हॅकन्सीज त्या ठिकाणी आहे टेक्निशियन 1 अँड 3मध्ये. तर त्याची डिटेल बघतोय. जाऊ डायरेक्ट नोटिफिकेशनकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन लगेच मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथे Government of India Ministry of रेल्वेकडून म्हणजे RRB जो बोर्ड असतो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, त्यांच्याकडून सेंट्रलाइज्ड एम्प्लॉयमेंट नोटीस काढलेली आहे CEN number 02/2024. तर 01/2024 आपण नोटिफिकेशन बघितली होती आणि त्यामध्ये भरतीसुद्धा निघाली आहे. त्याबद्दल व्हिडिओसुद्धा टाकलेला होता. एकूण दोन्ही पदांची मिळून 14,696 भरती अशी होणार आहे. तर पहिली भरती या ठिकाणी 1 नंबरची चालू आहे. त्यामध्ये फॉर्म लास्ट डेट 19 आहे, त्यामुळे 4-5 दिवस राहिले आहे, त्यामुळे फॉर्म सगळ्यांनी भरून घ्या. आणि त्याचबरोबर दुसरी भरती पॅरलल काढली जाणार आहे साधारण, त्याबद्दल नोटिफिकेशन आहे. ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन 9 मार्चला त्या ठिकाणी ओपन होतील आणि 8/4ला बंद होतील. तर अशा प्रकारे म्हटलेलं आहे. तर 2/2024ची जी नोटिफिकेशन आहे, तर यामध्ये टेक्निशियल ग्रेड 1 सिग्नल असं पद आहे. एकूण या ठिकाणी वॅकन्सीज 1100 दिसत आहेत आणि टेक्निशियन ग्रेड 3 यामध्ये एकूण 7900 अशा एकूण 9000 टेंटेटिव्ह वॅकन्सीज निघण्याची शक्यता म्हणजे दर्शवण्यात आलेली आहे. RRB wise, railway zone wise detail distributed vacancies is given in the detail CN. म्हणजे त्या ठिकाणी टोटल जे ॲड येणार आहे त्याच्यामध्ये डिटेल दिली जाणार आहे असं म्हटलेलं आहे. तर 9 मार्चपासून सदर भरतीची प्रक्रिया, त्याच्या अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन पण मिळेल. त्यामुळे आता ही अपडेट कशाला दिली आहे, तर अभ्यास चालू करा, कारण ही भरतीसुद्धा CBT based परीक्षांवरच असणार आहे. त्यामुळे प्रत्येक पदाला कोणकोणतं क्वालिफिकेशन आहे याबद्दल एज लिमिटसुद्धा त्या ठिकाणी या नोटिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये दिलं जाणार आहे. Candidates waiting for result of prescribed education qualification should not apply. तर जे रिझल्ट अवेटेड असणार ते त्या ठिकाणी भरू शकणार नाहीत असं म्हटलेलं आहे. बाकी इतर डिटेल तुम्हाला नोटिफिकेशन निघाल्यानंतरच मिळणार आहे. बाकी आताची जी नोटिफिकेशन निघाली होती त्याचप्रमाणे जनरल नोटिफिकेशन असण्याची शक्यता आहे. CBTसुद्धा त्याचप्रमाणे असणार आहे. त्यामुळे या भरतीची तयारी चालू करा, म्हणजे तुम्हाला भरतीला सामोरे जाताना कोणतीही अडचण भासणार नाही. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे त्याच्यावर आपण अपडेट देत राहील. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि धन्यवाद.